आज आपण बनवली बघा छोलेची भाजी आणि हे फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ही तयार होणारी झटपट अशी छोलेची भाजी आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिलं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी दोन मोठे कांदे घेतलेत आणि रफली चॉप करून घेतलेत बघा. त्यामध्ये आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आता, अद्रक आणि दोन टमाटे पण मी असे रफली चॉप करून घेतलेत, म्हणजे एकदम बारीक करायचे नाही. आता याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, तर तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता, कारण दोनच टाकलेत मी, नाहीतर आपल्याला लाल वाटण पण टाक मिर मिरची पावडर टाकायचं ना, म्हणजे जास्त तिखट होईल. आणि पाणी न टाकता आपण बारीक करून घेऊया. आता इकडे गॅसवर आपण एक कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला दोन चमच तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये तेजपत्ता टाकला आहे आणि मी इथे खडे मसाले नाही टाकणार आहे. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतले ना ते टाकायचं. एकदम बारीक असं आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता वाटण हे पूर्णपणे कच्चं आहे, तर आपल्याला ना याला चार ते पाच मिनिटासाठी छान असं फ्राय करून घ्यायला लागेल तेलामध्ये. तर हे बघा वाटण आपण चार पाच मिनटं मस्त परतूया आता. आणि इकडे वाटण परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये मसाले टाकले. तर हमेशासारखं झालं माझ्याबरोबर, व्हिडिओ बंद पडलेला. तर याच्यात छोले मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर एवढे तीन मसाले टाकलेले आहेत मी. कॅमेरा बंद पडल्यामुळे हे तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. त्यानंतर दोन मिनटं छान मसाला परतून घेतला आणि छोले मी डाळ भात लावला होता त्याच्या कुकरला त्याच्याबरोबरच लावले होते. तर हे छोले आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यात थोडंसं पाणी त्याच्यासकट टाकायचे तर. आणि आता तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट पातळ हवी आहे ना त्या हिशोबाने याच्यामध्ये तुम्ही पाणी टाका. त्यानंतर आपण मी इथे पाणी टाकून घेतले, गरम पाणी टाकायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकू आणि झाकून याला चार ते पाच मिनिटासाठी छान स्लो गॅसवर शिजून देऊया. चार पाच मिनिटं झालेत बघा. आणि बघा आपली छोल्याची भाजी एकदम मस्त अशी तयार झाली, तरी पण खूप छान आली बघा. हे बघा मस्त असं घट्टसर आपलं ही छोल्याची भाजी तयार झाली. तुम्हाला मी दाखवते छोले शिजलेत का नाही. हे बघा एकदम गाळ झालेत मस्तपैकी असे. आता आपण गॅस बंद केलाय आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर मला थोडीशी घट्टच बनवायची होती, तुम्हाला जर पातळ हवी असेल ना तर एक दोन मिनटं तुम्ही गॅस आधी बंद करा. आता तेजपत्त्याचं आपलं काम झालेलं आहे, तुम्ही काढून टाकू शकता तेजपत्ता. तर अशी ही झटपट अशी आपली ही छोल्याची भाजी तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.